नमस्कार मित्रांनो, संपूर्ण छत्रपती संभाजीनगर नाही तर पूर्ण मराठवाड्याची आराध्य देवता आई तुळजाभवानीची यात्रा म्हणजेच कर्णपुऱ्याची यात्रा येत्या काही दिवसामध्येच सुरू होणार आहे. आणि यावेळचं यात्रेचं विशेष महत्त्व म्हणजे कर्णपुरा देवीचं जे मंदिर आहे ते यावेळेस पूर्णपणे चांदीच्या मध्ये तयार करण्यात आलं. देवीचा जो आतला गाभारा, बाहेरचं, यावर पूर्ण चांदीचा लेप देऊन त्यावर मोठ्या प्रमाणात नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. आणि यासाठी विशेष करून राजस्थान येथून कारागीर बोलवण्यात आले होते. आणि हे सर्व आपले सन्माननीय विरोधी पक्षनेता श्री अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली यावेळेस हे मंदिर अद्ययावत सजवण्यात आलेलं आहे. आणि या मंदिरासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून नव्हे तर पूर्ण मराठवाड्यातून लाखो भाविक या यात्रेमध्ये देवीच्या दर्शनासाठी येत असतात. या यात्रेमध्ये येत असताना विशेष करून आपला नवस पूर्ण करणे आणि त्याचबरोबर आपल्या मनोकामना देवीपुढे मांडण्यासाठी हे भाविक येथे येत असतात.
काही नाही, आज दर्शन करा. नाही नाही, दर्शन करा.
आणि इतकी मोठी यात्रा भरवत असताना या यात्रेचं नियोजन छावणी परिषदेच्या माध्यमातून केले जाते आणि याकरिता या दसऱ्याचा लिलाव केला जातो. आणि यावेळेस छावणी परिषदेच्या माध्यमातून हा दसरा लिलाव 1 कोटी रुपयामध्ये गेलेला आहे. त्यामुळे छावणी परिषदेला मोठ्या प्रमाणात याचा आर्थिक लाभ सुद्धा झालेला आहे. तेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ झाल्यानंतर येथे सेवा सुविधा देण्याचं काम सुद्धा छावणी परिषदेचं आहे. यासाठी छावणी परिषद साफसफाई, दैनंदिन साफसफाई, पाणी, महावितरणच्या माध्यमातून विद्युत पुरवठा, त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या पूर्ण यात्रेसाठी पूर्ण सुरक्षा आणि जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषद प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा येथे सेवा सुविधा आणि दिली जातात. त्याचबरोबर जेव्हा हा ठेकेदार हा लिलावमध्ये भाग घेऊन दसरा विकत घेतो, त्यानंतर येथे येणारे छोटे मोठे दुकानदार मोठमोठ्या खेळण्या, रहाट पाळणे व इतर पूजेचे साहित्य, प्रसाद, फळ, जे काय देवीसाठी लागणारे साहित्य याचे असंख्य म्हणजे हजारोच्या वर दुकाने लागतात. परंतु छावणी परिषद निविदेमध्ये एक अटी आणि शर्त असते की ठेकेदाराने या दुकानदाराकडून किती रुपयाप्रमाणे स्क्वेअर फूट प्रमाणे पैसे घ्यावे. मागचा इतिहास पाहता हे ठेकेदार निविदेमध्ये जी रक्कम दर्शवलेली असते त्या रकमेपेक्षा जास्त म्हणजे 10 पट रक्कम जास्त या दुकानदाराकडून खेळणे विकणारे करणारे असतात, पूजा विकणारे करणारे असतात, साहित्य विकणारे असतात, यांच्याकडून मोठ्या प्रमाणात लूट केली जाते आणि त्याचा नुकसान हे इथे येणाऱ्या भाविकांना सोसावे लागते. कारण की जी वस्तू 5 रुपयाला मिळणारी आहे तीच वस्तू यात्रेमध्ये 50 रुपयाला विकत घ्यावी लागते. यासाठी या गोष्टीकडे छावणी प्रशासनाने विशेष लक्ष देणे गरजेचं आहे की ज्या ठेकेदाराला निविदेच्या अटी शर्ती दिलेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन होतं का हे पाहणं सुद्धा छावणी परिषदेचं आहे. जेव्हा निविदा प्रसिद्ध केली जाते आणि ती पूर्ण होते तेव्हा छावणी परिषदेने काय दरामध्ये हा दसरा दिलेला आहे, काय स्क्वेअर फुटाप्रमाणे ठेकेदारांनी पैसे घ्यायला पाहिजे याची सर्व माहिती स्थानिक दैनिकामध्ये देणं गरजेचं आहे. पण तसं यावेळेस झालेलं नाही. त्याचबरोबर यात्रेच्या 3-4 ठिकाणी मोठ्या मोठ्या बॅनरवरती याचा उल्लेख केला जातो की या वेळेचा दसऱ्यामध्ये दुकानदारांना या दरामध्ये जागा उपलब्ध होणार आहे, पण तसं होताना सध्या तरी कुठेही दिसून येत नाही. तेव्हा ठेकेदाराच्या माध्यमातून येथे येणाऱ्या जे काही विक्री करणारे आहेत, जे काही दुकानदार आहेत, त्यांची मोठ्या प्रमाणात लूट होणार आहे आणि ह्याचा शेवटी इथे येणाऱ्या भक्तांनाच तोटा सहन करावा लागतो. तेव्हा यासाठी सामान्य प्रशासन, पोलीस प्रशासन आणि छावणी प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन या ठेकेदाराला कुठंतरी पायबंद करावं आणि निविदेच्या अटी शर्तीनुसारच हे जागा विकली गेली पाहिजे. त्यानंतर कर्णपुरा मंदिरापासून तर पंचवटी चौकापर्यंत साधारणतः 6-7 एकरचा हा जो भाग आहे, पण छावणी परिषदेच्या मालकी हक्काची जी जागा आहे ती साधारण अंदाजे 2 ते 3 एकर आहे. मग उर्वरित जागेवरती दुकाने कसे लागतात याचीही माहिती जिल्हा प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने घेणं गरजेचं आहे. कारण की ज्या जागेवरती छावणी परिषदेचा अधिकारच नाहीये त्या जागेवरती मोठमोठ्या खेळण्या लागत आहेत. जर एखादी दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लष्कराच्या शेती उपयोगी जमिनी आहेत, ज्यामध्ये नियम आहे की तिथे फक्त शेतीच करावी, परंतु येथे शेती करणारे लोक या दिवसामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात दुकानासाठी जागा उपलब्ध करून देत असतात. हे सुद्धा नियमबाह्य आहे. तेव्हा ह्या गोष्टीकडे सुद्धा जिल्हा प्रशासन आणि छावणी प्रशासन लक्ष देणार आहे का? कारण की हे नियमबाह्य काम अनेक वर्षापासून येथे चालू आहे, ते याला पायबंद छावणी प्रशासन कशा प्रकारे करणार आहे? आता हे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात आहे की या गोष्टीकडे छावणी प्रशासन का दुर्लक्ष करते, की जेव्हा शेतीसाठी दिलेली जमीन आहे त्या जमिनीवरती 10 दिवस दुकान कसे काय लागतात आणि मोठ्या प्रमाणात कसे लागतात. त्याचबरोबर ज्या जागेवरती आपला अधिकार नाहीये त्या जागेवरती मोठमोठे दुकाने, मोठमोठ्या खेळण्या लागत आहे, त्या खेळण्याच्या माध्यमातून दुर्घटना घडली तर जबाबदार कोण? तसेच येथे येणारे लाखो लोकांचा जो प्रवाह आहे त्यासाठी केवळ एकच रस्ता आहे आणि त्या रस्त्यावर सुद्धा दुकाने लागत असतात. एखादी जर दुर्घटना घडली तर ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडच्या गाडीला याला मोकळी जागा सुद्धा उपलब्ध राहणार नाही. तेव्हा या गोष्टीकडे सुद्धा जिल्हा प्रशासनाने आणि छावणी प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे.
आपण पाहिलेलं आहे, मोठ्या मोठ्या यात्रामध्ये दुर्घटना घडतात, चेंगराचेंगरी होती, लोकांचा जीव जातो. यासाठी आत्तापासूनच खबरदारी घेणं गरजेचं आहे. तेव्हा पुन्हा एकदा सूर्यवार्तातर्फे सर्व भाविकांना येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की आमच्या सूर्यवार्ता न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. फार फार धन्यवाद.